मुंबई इंदोर नवा railway मार्ग दोन व्यावसायिक शहरांना जोडणार. 18,036 कोटी रुपयांचा प्रकल्प. नव्या railway मार्गाने प्रवास सुसाट. मुंबई इंदूर नवा railway मार्ग 309 किलोमीटरचा railway मार्ग, 30 नवी railway स्थानके, 2028-29 पर्यंत प्रकल्प पूर्ण करणार. 6 जिल्ह्यांतून railway मार्ग जाणार. नव्या railway मार्गाने प्रवास गतिमान, स्थानिकांना रोजगाराच्या संधी. मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या railway प्रकल्पांना केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. 309 किलोमीटरचा हा railway मार्ग आहे. या railway मार्गावर 30 नवीन स्थानके बांधली जाणार आहेत. 18,036 कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे. नवीन railway मार्ग प्रकल्प सुमारे 1,000 गावं आणि सुमारे 30 लाख लोकसंख्येला जोडेल. 2028-29 पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या 6 जिल्ह्यांचा या railway प्रकल्पात समावेश आहे. इंदूर आणि मनमाड दरम्यान प्रस्तावित railway मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल. त्यासोबत प्रवासाची गतिशीलता देखील सुधारेल. या भागातील लोकांचा रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील.
मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या railway प्रकल्पाला केंद्र सरकारने मंजुरी दिली. 309 किलोमीटरच्या या railway मार्गावर 30 नवीन स्थानके बांधली जाणार आहेत. 18,036 कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे. हा नवीन railway मार्ग प्रकल्प सुमारे 1,000 गावं आणि सुमारे 30 लाख लोकसंख्येला जोडेल. 2028 ते 2029 पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या 6 जिल्ह्यांचा या railway प्रकल्पात समावेश आहे. इंदूर आणि मनमाड दरम्यान हा प्रस्तावित railway मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल. त्यासोबतच प्रवासाची गतिशीलताही सुधारेल. त्याबरोबरच या भागातील लोकांचा रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील.